नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं सी एच अकॅडमीमध्ये. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याने वाढ होऊन सुधारित भत्ता हा त्रेपन्न टक्के असणार आहे, ज्यामध्ये एक जुलै दोन हजार चोवीसपासून एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या थकबाकीसह वेतन हे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये रोखीने देण्यात येणार आहे. म्हणजे मागील सहा महिन्याचा थकबाकीसह हा त्रेपन्न टक्केने भत्ता जमा होणार आहे, ज्यामध्ये एकूण किती वाढ होणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच व्हिडिओमध्ये आणखी एक माहिती आपण घेणार आहोत की नुसता महागाई भत्ताच वाढलेला नाही, तर त्यामध्ये त्याबरोबर एच आर एमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, घरभाडे भत्तासुद्धा वाढलेला आहे, त्याचीसुद्धा माहिती आपण घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये जो महागाई भत्ता दिला जातो यामध्ये वाढ होऊन त्रेपन्न टक्के असा करण्यात आलेला आहे. ज्या कर्मचाऱ्याचं वेतन बेसिक पस्तीस चारशे आहे त्या कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये नऊशे छप्पन एवढी वाढ होणार आहे, कारण तीन टक्के एवढी पस्तीस हजार चारशे बेसिकवर वाढ धरल्यानंतर एक हजार बासष्ट रुपये ही वाढ होईल आणि त्यामधून दहा टक्के एन पी एस वजा केल्यानंतर नऊशे छप्पन मंथली ही वाढ होणार आहे पगारीमध्ये. तर एच आर एमध्ये किती वाढ होणार आहे तर ते आपण पाहू. तर हा राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय आहे. यामध्ये घरभाडे भत्त्याचे दर देण्यात आलेले आहेत. तर सुरुवातीला हे दर आठ, सोळा आणि चोवीस होते. त्यामध्ये अशी तरतूद होती की सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा पंचवीस टक्क्याची मर्यादा ओलांडेल त्यावेळेस हा दर सत्तावीस, अठरा आणि नऊ टक्के असा असणार आहे एक्स, वाय आणि झेड कॅटेगरी शहरामध्ये. त्यानंतर ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारा महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल, म्हणजे आता सध्या त्रेपन्न टक्के झालेली आहे, म्हणजे पन्नास टक्केपेक्षा अधिक झालेली आहे, त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस, वीस आणि दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे आता ज्यांना नऊ टक्के मिळत आहे त्यांना दहा होईल, ज्यांना सोळा मिळत आहे त्यांना सॉरी ज्यांना अठरा मिळत आहे त्यांना वीस होईल आणि ज्यांना सत्तावीस मिळत आहे त्यांना तीस टक्के एवढा महागाई सॉरी घरभाडे भत्ता होईल. म्हणजे अनुक्रमे एक, दोन आणि तीन टक्क्यांनी एक्स वाय झेड शहरामध्ये ही वाढ होणार आहे. त्यामुळे नुसता महागाई भत्ताच वाढला नाही तर त्या त्याबरोबर घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. दहा, वीस आणि तीस हा नवीन दर घरभाडे भत्त्यामध्ये असणार आहे.
दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये घरभाडे भत्त्याविषयी सविस्तर तरतुदी दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच याविषयी आणखी काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्या सं संदर्भात व्हिडिओ आपणास उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद.